श्री समर्थ संप्रदायाच्या वतीने खालापूर पनवेल तालुक्यातील श्री सेवा दासभक्ती श्री समर्थ बैठकीच्या वतीने वळप फणसवाडी येथील डोंगरावर 12,500 विविध जातींच्या वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. या वृक्षांचे जतन संवर्धन व्हावे यासाठी समर्थ संप्रदायाच्या वतीने हातात फावडे, कुदळ, कोयता, विला, पाण्याचे ड्रम घेऊन शेकडो सदस्य फणसवाडी डोंगरावर पाहावयास मिळाले. यावेळी जांभूळ, पेरू, वड, आंबा, बदाम, उंबर, शिसव, कडुलिंब, चिंच, कांचन, पिंपळ, आशी, करंज, भेंड, गुलमोहर, काजू, कुडा, सीताफळ, सप्तपर्णी, जाफल, हिरडा, सावर आदी 114 जातींच्या वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. या वृक्षांचे संवर्धन करण्यासाठी खालापूर आणि पनवेल तालुक्यातील श्री सदस्य हजर होते. कोणी वृक्षाभोवती आल्या करत, कोणी गवत कापत, शेणखत टाकत, तर कोणी पाणी आणून वृक्षांच्या बुंध्यावर टाकत, तर कोणी वृक्षाला आधार देण्यासाठी कुंपण करत असे दृश्य पाहावयास मिळाले. या डोंगरावरील 12,500 वृक्षांना नंबर देण्यात आले असून वळप फणसवाडी डोंगर हिरवेगार करण्याचा श्री सदस्यांचा संकल्प आहे. डोंगरावरील या वृक्षांचे श्री समर्थ बैठक मोहपाडा यांना वृक्ष क्रमांक 10744 ते 10797 यातील 54 वृक्षांची जबाबदारी देण्यात आली असून आम्ही श्री समर्थ दासभक्त सर्व वृक्षांची व्यवस्थित काळजी घेऊन वृक्ष संवर्धन करू असे दासभक्तांनी बोलताना सांगितले.